माझी लाडकी बहिण योजना बंद, आम्हाला माफ करा, कुणालाही पंधराशे रुपये मिळणार नाहीत, असा हायकोर्टात डायरेक्ट आव्हान केल्या जात आहे. ही लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करण्यात यावी अशी देखील या विनंती करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या.
करण्यामागचं कारण काय? तुमच्या याचिकेतनं मागण्या काय केलेल्या आहेत?
सर्वात महत्त्वाचं आहे की टायमिंग. लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर हे जे कोलिजनमध्ये आहेत ते तिगडी सरकार आहे, त्यांचा फेल्युअर, त्यांना कमीत कमी मत मतदान भेटलेलं आहे आणि येत्या विधानसभाच्या हे डोक्यासमोर ठेवून, त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून हे योजना आलेली आहे. क्लिअरली एक करप्ट प्रॅक्टिस आहे, हे ब्रायबरी आहे. इलेक्शनच्या टायमाला जेव्हा पैसे वाटप करतात तेव्हा Election Commission under section one twenty three of Representative of People Act या अंतर्गत ॲक्शन घेते. पण याच्यामध्ये आतापर्यंत मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झालेला नाही, म्हणून इलेक्शन कमिशन काय करू शकत नाही. म्हणून आम्हाला या याचिकाच्या माध्यमातून ज्युडिशियरी इंटरव्हेन्शन कंपल्सरी याच्यामध्ये नेसेसरी आहे, कारण हे पैसे आम्ही टॅक्स पेयर्स कशासाठी पे करतो? राज्य सरकारच्या डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी पे करतो. आत्ताच एकतीस जुलैला जे कर भोगतायत त्यांनी एवढा चांगल्या पद्धतीने पैसे जरी त्या केंद्र सरकारकडे असो, ते पैसे राज्य सरकारला सुद्धा भेटतात आणि एक साधा चॉकलेट घेणारा व्यक्ती सुद्धा जीएसटी आणि सीजीएसटी पे करतो. हे या उद्देशाने ठेवून इनडायरेक्ट टॅक्सेस पे करतो, रोड टॅक्सेस पे करतो, वेगळ्या पद्धतीनं जीएसटी अठ्ठावीस टक्केपर्यंत जीएसटी पे करतो. हे डेव्हलपमेंटसाठी राज्याचे, हे असे फुकट पैसे वाटप करायसाठी पे करत नाही.
ही योजना काय सांगते? योजनेच्या वर तुमचा आक्षेप कशासाठी आहे? सध्या राज्याची काय आर्थिक परिस्थिती आणि योजनेमार्फत किती आणखीन बोजा सरकारी तिजोरीवर पडू शकतो?
या योजनाच्या मार्फत चार हजार सहाशे कोटीचा अजून बोजा हे फक्त लाडकी बहीण खाली, दहा हजार कोटी हे लाडका भाऊ खाली आणि राज्य सरकारचं सेवन पॉईंट एटी लॅक्स करोडचा डेट आहे ऑलरेडी. एवढं डेट असूनही सुद्धा हे नवीन नवीन हे योजना आणतायत. कोणाच्या जीवावरती? आम्ही टॅक्स पेयर्सच्या जीवावरती, इनडायरेक्ट टॅक्स पेयर्सच्या जीवावरती हे आणि स्वतःच्या पॉलिटिकल मोटिव्हसाठी, पॉलिटिकल फायद्यासाठी हे आम्ही होऊन देणार नाही. आमच्या टॅक्स पेयर्सचा हा क्लिअरली डिस्क्रिमिनेशन आहे, आमच्या संविधानिक हक्काचा उल्लंघन आहे. हे राज्य सरकार जेव्हा नवीन बिझनेस हे इथे आणायला देत नाही, बाजूच्या शेजारच्या राज्यामध्ये जे नवीन नवीन प्रकल्प आहेत ते तिकडे जातात, त्याला थांबवायला काय करत नाही. बाजूच्या सिल्वासा युनियन टेरिटरीमध्ये ईज ऑफ बिझनेस आहे, तिकडे इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशनमध्ये सुद्धा बेनिफिट्स दिले जातो. तर महाराष्ट्र राज्यासाठी एम्प्लॉयमेंट वाढवायसाठी आणि नवीन बिझनेस आणण्यासाठी हे सरकार काय करतोय? आणि पण इलेक्शन आलाय म्हणून फुकट पैसे वाटप करायला हे आमच्या जीवावरती, आमच्या कॉस्टवरती हे चालणार नाही, म्हणून याचिका दाखल केलेली आहे.